नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, प- प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियानाअंतर्गत राज्यामध्ये नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे इथं नवीन पदभरतीसुद्धा होणार आहे. त्यामुळे महिला वर्गांसाठी इथं खूप मोठी सुवर्ण संधी आहे. तर प्रधानमंत्री जनजाती अंतर्गत ज्या काही अंगणवाड्या ओपन होणार आहेत त्या कशा पद्धतीने होणार आणि कोठे होणार हे सर्व सविस्तरपणे आपण या जी आरच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, हा जी आर तेवीस मे दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे आणि या जी आरच्या अंतर्गत राज्यामध्ये एकूण अडोतीस अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यात येणार आहेत. तर बघा, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान अंतर्गत देशांमध्ये P V T G habitation क्षेत्रात क्षेत्रामध्ये नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्याबाबत केंद्र शासनाने चौदा बारा दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये कळवलेले आहे. त्या अनु त्या अनुषंगाने सदर अंगणवाडी केंद्राकरिता आवर्ती स्वरूपाचा खर्च, मानधन, प्रशासकीय खर्च, पोषण आहार, अंगणवाडी भाडे, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना गणवेश इत्यादी हा सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत केंद्र व राज्य हिश्शाकरिता विहित केलेल्या प्रमाणानुसार केंद्र शासनाने कळवलेले आहे. तसेच बघा, याच्या अगोदर याच्या अगोदरसुद्धा अंगणवाड्या मंजूर करण्यात आलेल्या होत्या. तर बघा, याच्या अगोदर एकशे पंचेचाळीस नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास मान मंजूर देण्यात आली होती आणि आता त्या एकशे पंचेचाळीस अंगणवाड्या या आणि या अडोतीस अंगणवाड्या एकूण अशा एकशे अठ्ठ्याहत्तर अंगणवाड्या या मंजूर होणार आहेत आणि एकशे पंचेचाळीस अंगणवाड्यांना अगोदरच मंजूर दिलेली आहे. त्या व्यतिरिक्त बघा, इथं नमूद केलेलं आहे, त्या व्यतिरिक्त आणखी अडोतीस नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्याच्या शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या संदर्भातच हा शासन निर्णय काढलेला आहे. बघा, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत राज्यात P V T G habitation क्षेत्रामध्ये राज्यात अडोतीस नवीन अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. आणि वरीलप्रमाणे मान्यता देण्यात आलेली अंगणवाडी केंद्रे ही नियोजित ठिकाणी कार्यान्वित करण्याची कार्यवाहीसुद्धा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी तात्काळ करायची आहे. आणि अंगणवाडी अंगणवाडी ओपन करणे ही काही सोपी गोष्ट नाही, त्याच्यासाठी खूप महत्त्वाची काही बाबी लागतात, काही घटकांची आवश्यकता लागते, ते सुद्धा इथं नमूद केलेलं आहे. एक नंबरचा म्हणजे मानधन. बघा, मानधन खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्यावेळेस नवीन अंगणवाडी ओपन करतो त्यावेळेस तिथं सेविका व मदतनीस ही पदभरती करावी लागते. तर बघा, या अंतर्गत ज्या अडतीस अंगणवाडी केंद्र सुरू करण्यात आलेले आहे या अंतर्गत तेथील अंग त्या केंद्राकरिता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची प्रत्येकी एक प्रमाणे पदभरती करण्यासही कार्यवाही करण्यासाठी प्रचलित नियमानुसार करण्यात येईल. म्हणजे इथं पदभरती होणार आहे. आदिवासी विभागामध्ये ज्या ठिकाणी या अंगणवाड्या ओपन होणार आहे त्या ठिकाणीही त्या ठिकाणी ही पदभरती होणार आहे. आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता येणारा जो खर्च आहे तो खर्चसुद्धा इथं नमूद केलेला आहे. आणि इतर बाबी बघा, इतर बाबी अंगणवा प्रस्तुत अडतीस अंगणवाडी केंद्राकरिता पूरक पोषण आहार, प्रशासकीय खर्च, गणवेश, साडी, अंगणवाडी भाडे, P S E kit, medicine kit इत्यादी बाबीकरिता केंद्र शासनाने विहित केलेले राज्य केंद्र व राज्य शासनाचे हिश्श्याचे प्रमाणात विचार प्रमाण विचारात घेऊन प्रचलित कार्यपद्धतीनुसार हा खर्च होणार आहे. तसेच बघा, अंगणवाडीचे बांधकाम असणे आवश्यक आहे. जर एखाद्या ठिकाणी अंगणवाडीचे बांधकाम नसेल तर त्या ठिकाणी अंगणवाडी भाडे तत्वावर घ्यावी लागते. त्यामुळे फक्त अंगणवाडी ओपन करणे हे सोपी गोष्ट नाही, तर त्यासाठी सर्व गोष्टींची तरतूद करावी लागते. तर बघा, पी एन जनमन अंतर्गत अंगणवाडी बांधकाम करण्याकरिता प्रति अंगणवाडी बारा लाख रुपयेप्रमाणे शंभर टक्के निधी हा केंद्र हिश्शामधून उपलब्ध होणार असल्याचे मागणी क्रमांक एक्स झिरो पाच बावीस छत्तीस पोषण आहार झिरो दोन या अंतर्गत याचेही करण्यात आलेला आहे. आणि प्रति अंगणवाडी बारा लाख रुपये हा खर्च भेटणार आहे. त्यामुळे इथं अंगणवाडी केंद्रांसाठी खूप महत्त्वपूर्ण अपडेट आहे. बघा, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान अंतर्गत अभिसरण करून केंद्रांचे बांधकाम शंभर टक्के हे केंद्राकडून केंद्र शासनाकडून करून करून घेतले जाणार आहे. त्यामुळे बघा, इथं कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, कारण की केंद्र आणि राज्य असा जर हिस्सा प्रत्येक वेळेस जर काढत बसलो तर काही ठिकाणी हिस्सा केंद्राचा लवकर येतो, राज्याचा येण्यास उशीर होतो. कधी कधी राज्याचा लवकर येतो, केंद्राचा येण्यास उशीर होतो. परंतु इथं संपूर्ण रक्कम ही केंद्र शासन देणार आहे. त्यामुळे त्या इथं अंगणवाडी बांधकामासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि संबंधित एकशे अठ्ठ्याहत्तर अंगणवाड्या इथं मंजूर करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे इथं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पदभरती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महिला वर्गांसाठी इथं खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे बघा. आणि जे इतर भाग आहेत, हा आदिवासी भागासाठी झाला, पण राज्यातील जे काही इतर भाग आहेत त्या सर्व भागांसाठी सुद्धा लवकरच नवीन अंगणवाडी केंद्रांची सुरुवात होणार आहे. लोकसंख्येच्या जनगणनेनुसार बघा, लोकसंख्येच्या जनगणनेनुसार अंगणवाडी केंद्राची संख्यासुद्धा निश्चित केली जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.